अक्षय तृतीयेचे महत्त्वाचे दहा उपाय. नंबर एक, सौभाग्य प्राप्तीसाठी ह्या दिवशी घराच्या मुख्य गेटवर ताज्या आंब्याचा किंवा अशोकाच्या पानाचा गट्टा बांधावा. ह्यामुळे नशीब मिळते आणि सकारात्मकता राहते. नंबर दोन, पैसे मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी समर्पित आहेत. ह्या दिवशी देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करून तिची विधीनुसार पूजा करावी. यानंतर खीर अर्पण करावी. असे मानले जाते की यामुळे संपत्ती येते आणि सुख समृद्धी कायम राहते. नंबर तीन, अक्षय तृतीयेला आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी लक्ष्मी देवीला केशर आणि हळद अर्पण करा. ह्यामुळे आर्थिक समस्यापासून दिलासा मिळतो असे सांगितले जाते. नंबर चार, प्रगतीसाठी अक्षय तृतीयेला सोन्याचे दागिने खरेदी करून उत्तर दिशेला ठेवा. ह्यामुळे लक्ष्मीची कृपा घरावर राहते आणि प्रगतीचे दारे खुली होतात. नंबर पाच, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदीच्या वस्तूंची खरेदी केली जाते. ह्यामुळे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळतो. तुम्हालाही आशीर्वाद हवा असेल तर ह्या दिवशी सोने किंवा चांदीची लक्ष्मी खरेदी करा किंवा चरण पादुका आणून घरात ठेवा आणि नित्यपूजा करा, कारण जिथे लक्ष्मीचे पाय पडतात तिथे टंचाई नसते. नंबर सहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल कपड्यात अकरा कवड्या बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवल्याने देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता असते. त्याचे याचा उपयोग तंत्रमंत्रातही केला जातो. लक्ष्मी देवीप्रमाणेच कवड्याची उत्पत्ती समुद्रातून झाली. नंबर सात, अक्षय तृतीयेच्या दिवशी केशर आणि हळदीने लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील पूजेच्या ठिकाणी एक नारळ ठेवल्यास लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. नंबर आठ, ह्या दिवशी स्वर्गीय जीवांच्या सुखासाठी पाण्याचे भांडे, पंखा, खडू, छत्री, सत्तू, काकडी, खरबूज इत्यादी फळे, साखर, तूप इत्यादी ब्राह्मणांना दान करावे. यामुळे कृपा होण्यास मदत होते. पूर्वज प्रसन्न होतात. नंबर नऊ, ह्या दिवशी गाय, जमीन, तीळ, सोने, तूप, वस्त्र, धान्य, गूळ, चांदी, मीठ, मध आणि कन्या ह्या बारा दानाचे महत्त्व आहेत. जो कोणी भुकेला असेल तो अन्नदानास पात्र आहेत. एखाद्या व्यक्तीची इच्छित वस्तू त्याला न मागता दिली तर देणाऱ्याला त्याचे पूर्ण फळ मिळते. सेवकाला दिलेले दान चतुर्थांश फळ देते. ह्या सर्व दानामध्ये कन्यादान हे सर्वात महत्त्वाचे आहेत. म्हणूनच ह्या दिवशी मुलीचे लग्न लावले जाते. नंबर दहा, अक्षय तृतीयेला दान करणारा सूर्य जगाला प्राप्त होतो. ह्या तिथीचे व्रत करणाऱ्याला रिद्धी सिद्धी, व्रती आणि स्त्रीची कृपा प्राप्त होते. ह्या दिवशी केलेले कर्म शाश्वत होतात. त्यामुळे ह्या दिवशी केवळ शुभ कर्म करावेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.